planing चालू आहे आता.
काय करायचं माहितीये का? माझे गुलाबजाम किंवा काहीतरी असेल ना.
पार्ट 3मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही लग्नाला चाललो, म्हणजे आम्ही सगळे रेडी झालो आहे. पाठीमागे सगळेजण बसमध्ये बसले आहेत ट्रॅव्हलमध्ये आणि कीर्ती तर येत होते आणि माझी ड्रेसिंग तुम्हाला मी नंतर दाखवेल. तो आता आपण हॉलमध्ये जाऊ, मंगल कार्यालयामध्ये, मग आपण भेटू आणि मी तुम्हाला पूर्ण परत दाखवेल. आणि I hope की तुम्ही एन्जॉय केला असेल, दोन ब्लॉग, दोन पार्ट्स एन्जॉय केले असतील. सो आपण भेटू पुढे. इकडे बघ, या साईडने. तर आता आम्ही आलो हॉलमध्ये. तुम्हाला आता आवाज येत नसेल तर आता नाश्ता वगैरे करून घ्यायचा, मग आपण बघू पुढे काय आहे काय नाही. तर आता आम्ही सगळेजण आलोय नाश्ता करायला. नाश्ता करायला बसलो सगळेजण, कारण आम्ही सकाळपासून काही खाल्लं पिल्लं काहीच नाही आहे. आणि मी कसं दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. माझी पूर्ण ड्रेसिंग मी दाखवतो नंतर तुम्हाला.
मुलांकडचे आम्हाला बूट चोरी करायला मदत करा.
हा.
आले चांगले, चालू आहे.
असू दे की. सौरभ जरा क्लोज या ना, तुम्ही दोघे जवळ या. हा येऊ दे का?
काका ना पुढे.
सावकाश या, सावकाश या.
खाली बघा, खाली बघा, पाय बघा, कुठं लागतंय बघा.
बस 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 बस.
एक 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 सेकंड,
एक एक मिनिट थांबा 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 की गडबड का?
पाकिस्तानमध्ये लॉन्च होणार आहे का इथे डायरेक्ट? इथं पाकिस्तानचा झेंडा पाहिजे होता खाली. हा
ठीक आहे ना.
पाकिस्तानचा झेंडा इथं खाली.
टाका टाका टाका, जास्त टाका.
खालचं.
हलू नको.
लिहिलंय रे, ते वाचलेलं दाखव.
आता सगळे रेडी होऊन आलेले आहेत. इकडे कीर्ती आणि यश आहे. सो आता इथं फोटोशूट चालू आहे. फोटो वगैरे काढून झाले की मग अजून आता लग्न लागेल. सो आपण भेटू पुढे. मी कसं दिसतो खरंच कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे थोडाफार ओके ओके दिसतोय, असं काही नाही. बोला ना. तर बघू शकते दोन दोन माझे मेहुणे आहेत.
सबर करायब टू our channel.
हा.
सर सबर सरब करायब सबर सबर करायब.
आणि मला कीर्ती दाखवतो. कीर्ती बघा दिसते का?
कीर्ती काय दिसते?
कीर्ती दिसते का बघा म्हणजे. अरे
काय सुपारीतून अक्षदा चोरतोय.
मार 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 मार, जोरात मार ना, असं फेकून मार ना.
कुठं जाणार तेव्हा?
आणि ही उचला उचला उचला.
नाही नाही, हिची एंट्री वेगळी, तिची एंट्री वेगळी, परत मग एकत्र चालेल.
planing चालू आहे आता. ए काय प्लॅनिंग आहे?
काय ती चप्पल अशी लावायची सरळ
प्लॅन काय केलाय?
जुत्ता चोरी करायचा आहे.
आणि त्याला असं बांधायची, कोणाला कळणार नाही.
जुता चोरी करायचा आहे.
थोडी ना माझा पाय घेऊन जाणार.
आधी पहिले
काय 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 काय
तर काय करूया?
काय करायचं माहितीये का, माझी साडी हा त्या पाय, तर तिथं आहे ना त्यांची चप्पल घ्यायची, दोन अशी करायची आणि आहे ना धाग्याने अशी बांधायची पायाला, आणि मग कोणाला कळणारच नाही माझ्या पायात आहे, मी तर सगळीकडे चालायला, कोण थोडी ना माझा पाय घेऊन जाणार आहे.
फेल आहे, फेल आहे, फेल आहे, फेल आहे.
नाही फेल होणार, मी सांगते.
प्लॅन प्लॅन फ्लॉप आहे.
अरे काय करायचं तुम्ही? आम्ही वरच्या साईडला चालू.
दोन प्लॅन करायचे आपल्याला. आणि हा एक झाला का, आणि नंतर
चिल्ला चिल्ला के स्कीमें बताते सबको.
ऐका ना, धरायचं असेल ना.
हा ते तिकडे आहे, ते आल्याच्या नंतर घेऊन.
आहे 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 आहे. त्यांच्याकडे सगळे आहेत ना कोल्हापुरी पोर आहेत. कसले धिप्पाड धिप्पाड आहेत.
हा कशाच
तोंड उघडणारच ना मुद्दामून, मुद्दामून तोंड उघडणार ना. उघड बरं.
हा इथंच उभं राहायचंय, त्यांना नाही ते नंतर करायचंय.
तो जुत्ते चोरत असताना ती बोंबलन मग म्हणा
10,000चा सवाल आहे.
आणि काय करायचं माहितीये का, ते गुलाबजाम किंवा काहीतरी असेल ना गापास, ते असेल ना काहीतरी मिठाई त्यांची, तर ए तू नाही, तू जा तिकडे.
दादा लवकर घ्या नवरदेवाला इकडं. नवरदेवाचे मामा
त्याच्यामध्ये ना मीठ मीठ घालायचं सगळं आणि मग त्यांना खायला द्यायचं, माहितीये का, लय मजा येईल.
अरे इकडे तू पण तिकडे काय करते बसली काकू सारखी? झालं, गेला आतमध्ये.
Done done done.
तयार झाले असेल तर घ्या लवकर इकडे बाहेर. मुहूर्ताची वेळ झालेली आहे.
झालं.
व्हिडिओ आहे. अरे व्हिडिओ
आता आम्ही आलोय बसले त्याकडे कुठे दिसत तर नाही. स्टेजवर नाही ना, तसं चालत चालत तिकडे डायरेक्ट रूममध्ये जा आणि तिकडे आतमध्ये आहे ना कुठेतरी लपवलं आहे राईट साईडला कुठेतरी लपवलं आहे, तिथं जाऊन बघ. ठीक आहे.
कशी दिसते जोडी? तिन्ही मिळून येत. चांगल्या बोलले. ए, ते दुसरा कुठला आहे?
अरे आतमध्ये एवढे जण आहेत, कसं जाणार आणि शोधणार?
planing केली आता शूज चोरी करायची आणि तिथल्या समोरच्यांना, अपोजिट वाल्यांना लगेच समजलं हिच्यामुळे.
फक्त आणि फक्त हिच्यामुळे.
हा, आणि आता त्यांनी तिकडं प्लॅन असा केलाय, आडवे थांबले. सो आता आपण परत एकदा प्लॅन करू, बघू झालं तर सक्सेस, नाही तर शू. आता हे कुठे सांग.
मुलं तिकडे बसलेत, बाकी बहुतेक घरात आहेत.
आता गायब होणार आहे बुट.
कीर्ती, ए शूज रिव्हील करतो या. जास्त नाही, जास्त नाही, जास्त नाही.
एक बूट आमच्याकडे आलेला आहे, आता आम्ही दुसरा पळवायचा प्रयत्न करणार आहे.
फक्त दुसरा येणार आहे आता. थांब ना.
ए, थांब रे, मी इथं माझ्या चड्डीमध्ये.
अरे बळच
गाडीतला पळणार आहे ते, गाडीतला पळणार आहे.
मी पोपट करतोय रे.
ते तिकडे गेले.
पोपट करायचं आहे.
गेले ते?
पण त्यांचं कोणाचं लक्ष
आता
कोणती गाडी?
नाही.
तेच कळत नाही, मग बस आपण तेच बघतोय.
मग आमचं चाललंय बस असं नाही का त्यांना हे द्यायचे.
ट्रोल करायचे विनाकारण.
बस हे का आपल्याकडे त्यांना माहिती आहे ना, तर आपण शॉर्टकट करतोय.
हा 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 हा.
प्रँक प्रँक थोडक्यात.
तो
तिकडे नाही ना, तिकडे नाही ना.
दुसरा वाला घेतलाय का?
नाही, काय करतात ते?
आपला कुठे आहे?
ए अगं जा ना.
आम्ही आलो जेवण करायला. लग्न वगैरे झालेलं आहे पूर्ण. इकडे सगळं बसलं जेवायला. इकडे आम्ही भाई, इकडे कीर्ती, इकडे मम्मी आहे. आता आपण जेवण करू आणि मग आपण भेटू नाही तर बघू पुढे.
नाही मला.
थकलेलं आहे बोट चोरून चोरून. मी तर काहीच नाही केलं, पण तरी मजा.
मॅटर हो गया गाइस, मॅटर
काय?
मॅटर हो गया, मॅटर हे का मॅटर हो गया, मॅटर हे दिसतंय का?
मॅटर हो काय का मॅटर.
मॅटर हो गया.
तुझ्या पाहिजे.
तर आता आमची निघायची तयारी चालू आहे. आता आम्ही निघतोय. लग्न वगैरे सगळं झालंय, सगळं चेंजिंग वगैरे सगळं करून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता. सो आता आपण गाडीत बसून मग पुढे कंटिन्यू करू. तर आता आम्ही निघालोय आणि आम्ही चाललो आता दीदीकडे
हो.
विट्याला, म्हणजे आम्ही उतरणार आहे म्हणजेच, कारण की आमचा अजून प्लॅन आहे. सो आता आपण दीदीकडे जाऊ आणि तिथेच ब्लॉगचं काय असेल तो एंड करू.
अय्यो.
काय मी गोरा दिसतोय बघ, काळा असून बघ गोरा दिसण्याचा घमंड आहे मला. भारी दिसतो पण असं आहे ना, थोडाफार काळा असून. म्हणूनच लग्न नाही केलंस. तशी लय घाई केली मी, लय घाई केली, ऑप्शन लय होते.
पण आज खरंच फोटो सगळं खूप सुंदर आले. कधी कधी होऊन झाले नंतर आम्हाला रील काढायचे होते, रील पण नाही काढले आम्ही.
तेव्हाच झालं बरोबर.
हा.
सो आता आपण भेटू पुढे. तर आता आम्ही आलो आदमापूर येथे बाळूमामा देवालयामध्ये आणि सगळेजण आलेत, कारण की आम्हाला खूप आधीपासून यायचं होतं. तर आता आलो म्हणून तर दर्शन एकसोबत होऊन जाईल. सो आता आपण दर्शन करून घेऊ आणि मग आपण भेटू पुढे. तो आतमध्ये कॅमेरा आलो असेल तर मी आतमध्ये व्हिडिओ शूट करेल, तो तुम्हाला दाखवतो. वा, मंदिर खरंच भारी आहे, बघू शकता. आणि या टायमाला पण गर्दी खूप आहे इथं. मंदिर भारी आहे, मला खूप आधीपासून यायचं होतं इथं. माझे पप्पा येऊन गेले होते, माझ्या पप्पांनी 5-6 वारे पूर्ण केले होते. सो आता आपण दर्शन करून घेऊ लवकर. आतमध्ये जायचं आहे आपल्याला खरं तर. भेटू आपण आतमधून. असं मंदिर आहे, अशी लाईन लावावं लागते इथं. नंबर
बाळूमामाच्या यायचं नाही.
पुढे काय म्हणतात, आलो आहे की नाही कॅमेरा. दर्शन वगैरे झालेलं आहे आता. तर आता आम्ही चालू ट्रॅव्हलमध्ये. हा घेतला भंडारा घेतला. तर आता आम्ही परत जाऊन गाडीत बसणार आहे आणि मग नंतर माझ्या सिस्टरकडे जाणार आहे, तिकडे जाणार आहे माझ्या. सो आम्ही सगळ्यांनीच भंडारा लावला आणि मंदिर खरंच भारी आहे. मी आता कॉईन लावायचं चालू आहे. कॉईन काहीतरी मग बोलतात मग लावतात ना. तर आमचं दर्शन झालंय. तर आता आम्ही छोट्या बाळूमामांना घेऊन चाललोय घरी आमच्या.
आशीर्वाद दे, आशीर्वाद दे.
हे आशीर्वाद दे रे.
ए बाळू बाबा आशीर्वाद दे. असं कर, असं असं करा, आशीर्वाद दे.
ते मला येडे झाले, ते फोन मध्ये बघून काय बोलायला लागलेत. हा.
फायरिंग झाली काय तिथं फायरिंग?
जेवण करायला थांबलोय आणि इथे बघू शकतो.
किती गोड आहे.
मोनालिसा.
नाही नाही, कीर्ती.
ते मोनालिसा आठवली ना, ते महाकुंभवाले.
पप्पा.
कोणच मला बाय करणार, मी एकटाच बाय करतोय. तर आम्ही आता इथं स्टे करणार आहे. तुम्हाला सगळी स्टोरी मी पुढे सांगेल दुसऱ्या ब्लॉगमध्ये, पार्ट 4मध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. सो आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.